नमस्कार मित्रांनो, मी Sandip Hawle. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जर तुमच्याकडे दोन हजार एकोणावीस पूर्वीची जर two wheeler, four wheeler, three wheeler कुठल्याही प्रकारची गाडी असेल तर अशा गाड्याकरता आता एक नवीन नियम सुरू करण्यात आलेला आहे. तर अशा गाड्यांचे जे काही नंबर प्लेट आहे जुन्या, तर त्या गाड्याचे जुन्या नंबर प्लेट काढून तुम्हाला आता H S R P number plate ही तुमच्या गाडीला लावायची आहे. आणि H S R P number plate जर तुम्ही लावली नाही तर एक मार्चपासून तुमच्या गाडीला जर कुठे पकडलं तर एक हजार रुपयेपर्यंत फाईन पडू शकतो. तर ही नंबर प्लेट कशा प्रकारे तुम्हाला लावायची आहे, कुठे अप्लाय करायचं आहे, त्याची काय प्रोसेस आहे, त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर आपल्याला महाराष्ट्र ट्रान्सपोर्ट या वेबसाईटवरती यायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी H S R P हा नवीन ऑप्शन आहे, त्यामध्ये आपला जो काही आर टी ओ आहे, आपला जो काही जिल्हा आहे तो या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुमचा जो काही जिल्हा असेल तो या ठिकाणी या ठिकाणी जो काही आर टी ओ आहे तुमचा तो तुमच्या गाडीच्या नंबरनुसार सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर apply H S R P यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे, जर तुमचं पेमेंट झालं आणि प्रिंट निघले नाही तर पुन्हा तुम्हाला एक तासाने या ठिकाणी ट्राय करायचं आहे. तर जे काही पहिलं ऑप्शन आहे order H S R P हे आपल्याला याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर जे काही पहिलं ऑप्शन आहे त्याच्यावरती आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर आपला जो काही गाडीचा नंबर आहे तो या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबरवरती या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या गाडीचा चेसिस नंबर जो आहे शेवटचे पाच अंक या ठिकाणी टाकून घ्यायचे. त्यानंतर आपला इंजिन नंबर जो आहे त्याचे सुद्धा शेवटचे पाच अंक टाकायचे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी फिटमेंट सिटी जी काय आहे तुमची ती या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. ज्या सिटीमध्ये तुम्हाला तुमची नंबर प्लेट ही तुमच्या गाडीला फिट करायची आहे त्या सिटीचं तुम्हाला नाव निवडायचं आहे किंवा त्या आर टी ओचं तुम्हाला नाव या ठिकाणी निवडायचं आहे. ते नाव या ठिकाणी निवडल्यानंतर या ठिकाणी ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट याच्यावरती क्लिक करून तुम्हाला कुठल्या महिन्यामध्ये ही प्लेट बसवायची आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर आपण फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. आणि तुम्ही जे काही लोकेशन निवडलं आहे, जो काही तुम्ही आर टी ओ निवडला आहे त्या आर टी ओमध्ये किती ठिकाणी या ठिकाणी प्लेट बसवण्यासाठी या ठिकाणी एजन्सीज आहेत ते या ठिकाणी नाव दिलेले आहेत. तर त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी एनरोलमेंट तुमच्या त्या डेटवरती एनरोलमेंट करून घ्यायचं आहे. तो जो काही स्लॉट आहे तो स्लॉट या ठिकाणी तुम्हाला बुक करून घ्यायचा आहे त्या तारखेचा, ज्या तारखेला तुम्हाला तुमच्या गाडीची H S R P number plate ही बसवायची आहे त्या तारखेचा तुम्हाला त्या तारखेवरती क्लिक करून या ठिकाणी टायमिंग दाखवण्यात येईल. टायमिंग तुमच्या वेळेनुसार तुम्ही या ठिकाणी टाईम निवडायचा आहे. टाईम निवडल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणी रिफ्लेक्ट होईल. त्यानंतर या ठिकाणी पुढे तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम टाकायचं आहे, त्यानंतर मिडल नेम या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे, त्यानंतर लास्ट नेम जे काय आहे ते सुद्धा या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जे काही तुमचा व्हेकलचा प्रकार आहे तो सुद्धा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. टू व्हीलर जे काही आहे तुमची ते या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे काही तुमच्या गाडीचं मॉडेल आहे ते सुद्धा खाली टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी व्हेकल डिटेल्स वगैरे आपण टाकलेले आहेत आणि गाडीचं मॉडेल वगैरे या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर कॅपचा या ठिकाणी टाकायचा आहे आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कन्फर्मेशनची एक विंडोज या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी जे काही माहिती दिलेली आहे ती एकदा वाचून घ्यायची आहे. त्यानंतर कन्फर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवण्यात येईल. तो ओ टी पी या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे आणि पे ऑनलाईन यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी वेगवेगळ्या पेमेंट मेथडसाठी वेगवेगळे चार्जेस हे देण्यात आलेले आहेत. त्यानंतर आपल्याला यू पी I he payment method या ठिकाणी निवडायची आहे, त्यामुळे पे ऑनलाईन यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. पे ऑनलाईन यावरती क्लिक केल्यानंतर पुढे पेमेंटसाठी रिडायरेक्ट होईल. या ठिकाणी थोडा वेट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पाचशे एकतीस रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि या ठिकाणी वेगवेगळ्या पेमेंट मेथड या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला यू पी आयचं जे काही ऑप्शन आहे ते यू पी आयचं ऑप्शन या ठिकाणी निवडायचं आहे. आपल्याला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे, त्यामुळे यू पी आयचं ऑप्शन हे निवडायचं आहे.
त्यानंतर या ठिकाणी जो काही स्कॅनर ओपन होईल तो स्कॅनर आपल्या मोबाईलमधील फोनपे किंवा गुगल पे या ॲपद्वारे आपल्याला पाचशे एकतीस रुपयाचं पेमेंट करायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारची जी काही प्रिंट आहे, पेमेंटची रिसिप्ट आहे ती जनरेट होईल. ही रिसिप्ट आपल्याला प्रिंट करून घ्यायची आहे आणि ज्या दिवशी आपली स्लॉट बुकिंग केलेला आहे, ज्या दिवशी आपली अपॉइंटमेंट आहे त्या दिवशी आपल्याला ही प्रिंट सोबत घेऊन त्या सेंटरला जायची आहे आणि आपल्या गाडीचे काही डॉक्युमेंट आहे, आर सी बुक वगैरे ते सुद्धा घेऊन आपल्याला तिथे जायचं आहे आणि आपल्या गाडीची नंबर प्लेट ही चेंज करून घ्यायची. तर अशा प्रकारचं हे एक छोटंसं अपडेट होतं आणि अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.